दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. राखी खरेदीसाठी महिला वर्गाची बाजारपेठेत गर्दी. पर्यावरणपूरक राख्यांना महिलांकडून मागणी. दरवर्षीप्रमाणे ओढ लागणारा रक्षाबंधन हा सण दोन दिवसांवर येऊन ठेपल्याने भाऊ आणि बहिणींच्या नात्याचा ऋणानुबंधन असलेला हा आजही सर्वत्र पारंपरिक पद्धतीने जपला जातो. त्यामुळे दिंडोरी बाजारपेठेत महिलांची राखी खरेदीसाठी गर्दी होत आहे. शहरातील जुना कळवण रस्ता या ठिकाणी विविध प्रकारच्या राख्यांनी दुकाने व स्टॉल सजली आहेत. त्यामुळे बाजारपेठा महिलांच्या गर्दीने फुलत आहेत. राखी खरेदी करताना महिला बंधुरायांच्या पसंतीस उतरेल अशा राख्या खरेदी करीत आहेत, तर दुसरीकडे आपल्या बहिणींसाठी भेटवस्तू खरेदी करताना तरुणाई दिसत आहे. बाजारपेठेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राख्यांच्या नव्या डिझाईन विक्रीसाठी आल्या असून बच्चे कंपनींना आकर्षित करणाऱ्या डी साऊंड आणि लाइटिंग, त्याचसोबत छोटा भीम, डोरेमॉन, मोटू पतलू, श्री गणेशा, श्रीकृष्ण राख्यांना बच्चे कंपनीकडून मागणी होत आहे. तर एका बाजूला पर्यावरणपूरक राख्यांना यंदा महिलांकडून मागणी वाढल्याचे दिसत आहे. यामध्ये रुद्राक्ष, मोती, रंगीबेरंगी धाग्यांच्या राख्या महिला व युवतींचे लक्ष वेधून घेत आहेत. अक्रेलिंग लाकडी राख्यांसह विविध थीम्स डिझाईन्सच्या राख्या देखील खरेदीसाठी महिलांची गर्दी होताना दिसत आहे. पारंपरिक पद्धतीच्या जुन्या गोंड्यांच्या देखील राख्या बाजारपेठेत दिसत आहेत. पाच रुपयापासून ते पाचशे पर्यंत व त्याही पुढे किंमत असलेल्या राख्या दिसत आहेत. यावर्षी दर स्थिर असल्याचे व्यावसायिक बोलत आहेत. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.